करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तम असं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपण अजूनपर्यंत समर्थ म्हणाले नशिबावर अवलंबून आहोत, पण प्रत्यक्षात पाहायला जर गेलो शेवटी कर्माचं फळ प्रत्येकाला मिळत असतं. का भाग दिलेला आहे? आपण आपले कर्म लपवून ठेवत असतो आणि आपण नशिबाच्या जोरावर जास्त उड्या मारत असतो. कर्म आणि नशीब, बघा भाग कसा दिलेला आहे. आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडिले, बघा प्रत्यक्षात प्रत्यवाय घडे. जर भविष्यात राजासारखं जगायचं, राजासारखं वागायचं अशी स्वप्न आपण जिथे आहोत तिथे आपण काय करत असतो, मनामध्ये विचार करत असतो, स्वप्न पाहत असतो. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ती स्वप्न ती स्वप्नच राहतात, ती सत्यात उतरत नाही. एखादा राजवाडा दिसला, एखादा महल दिसला, एखादी गाडी दिसली की आपल्याला असं वाटतं की यांच्यासारखं मला जगायचं आहे, यांच्यासारखं मला वागायचं आहे, परंतु माझ्याकडे एवढी संपत्ती नाही आहे, माझ्याकडे एवढी प्रॉपर्टी नाही आहे जेणेकरून मी त्यांच्यासारखा वागेन. समर्थ म्हणाले अंथरूण पाहून पाय पसरावे. त्यांच्या नशिबात त्याला प्राप्त करून दिलेलं आहे, त्यांच्या कर्माचा प्रसंग आहे. कारण पैसा कमावणं हे जितकं महत्त्वाचं आहे ना, त्याहून कितीतरी अधिक पाहायला जर गेलो तर ते माणसं जोडणं, माणसं टिकवणं, आणि माणसं घरातील असो किंवा घराबाहेरची आपल्याला टिकवता आली पाहिजे.
परंतु आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपण माणसांना कमी किंमत देत असतो. आपण आपल्या पैशाच्या मागे धावत असतो. पैशाच्या मागे न धावता आपले कर्म उत्तमाचे ठेवा. कर्म उत्तमाचे केले की नक्कीच आपल्याला फलप्राप्ती होणार आहे. जिंकणं म्हणजे नेहमी फक्त पहिला येणं असं नसतं. आता आपण विचार करतो, एखाद्या शाळेमध्ये, एखाद्या वर्गामध्ये 70-80 विद्यार्थी विद्यार्थिनी असतात. त्यातले काही जण पास होतात, काही जण नापास होतात. ज्यांना सर्वात जास्त मार्क मिळालेले आहेत त्याचा नंबर पहिला, बरोबर की नाही? मग ज्याचा पहिला नंबर आलेला आहे तो जिंकलेला आहे असं आपण गृहीत धरतो. परंतु बाकीचे विद्यार्थी विद्यार्थिनीसुद्धा पास झालेले आहेत, ते सुद्धा त्याच्याबरोबर आहेत. म्हणजे पूर्वीपेक्षा जास्त चांगली प्रगती करणं यालाच तर खरं सराव म्हणतात ना. कारण उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा तीन ऋतू दाखवलेले आहेत. ज्यावेळी ऊन पडायचं तेव्हा बरोबर ऊन पडतं, थंडी जिथे पडायची तिथे बरोबर पडते, परंतु पाऊस एकाच वेळी अनेक ठिकाणी पडत असला तरी प्रत्येकाचं भिजणं हे वेगवेगळं असतं. आपण शाळेमध्ये जात असतो किंवा कंपनीमध्ये जॉबला असेल, कामानिमित्त आपण बाहेर गेलो असो, ऑफिस ठिकाणी गेलो असेल, आपण स्वतः भिजतो, परंतु आपण आपली बॅग, आपलं दप्तर कधीही भिजवत नाही. विचार करा, बरोबर आहे की नाही? कारण भाग दिलेला आहे. प्रत्येकाचं भिजणं का वेगवेगळ्या पद्धतीने? समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते.
कारण समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. कोणीतरी आपल्याला सांगत आहे, त्याचं ऐकणं खूप महत्त्वाचं आहे. आपण कधीही ऐकून घेत नाही, आपण फक्त विचार करत असतो त्यांचं ऐकून आपलं काय होणार आहे. परंतु केवळ ज्ञान असून उपयोगाचं नाही हो, ते कसं, केव्हा आणि कुठे वापरायचं याचंही ज्ञान असावं लागतं. विचार करा, आपल्याकडे खूप पैसा आहे. एक सुंदर बोध दिलेला आहे, श्रवण करूया. एका गावामध्ये एक मुलगा दररोज फुगे विकायचा. फुगे विकत असताना त्याच्याजवळ असलेले रंगीबेरंगी फुगे हे पाहून गावातली मुलं, गावातल्या मुली त्याच्याकडून फुगे विकत घेत असे. सर्व फुगे विकून झाल्यावर त्याला जो नफा व्हायचा, बघा, प्रत्यक्षात मिळालेले पैसे, फुगे सर्व विकून झाल्यावर मिळालेले पैसे, त्या पैशाचा वापर तो आईवडिलांकडे येऊन बघा प्रत्यक्षात देत असे. परंतु थोडा मोठा झाल्यावर तो पैसा आईवडिलांना न देता स्वतःकडे ठेवत लागला. आणि ज्यावेळी स्वतःकडे असलेला पैसा संपूर्णपणे व्यसनामध्ये घालवत बसला, वाईट विषय वासना, आणि त्यामध्ये सर्व पैसा खर्च करून बघा शेवटी कमावलेला पैसा निघून गेला. मग एवढी मेहनत करून सुद्धा शेवटी काहीही शिल्लक राहिलं नाही. म्हणून केवळ ज्ञान असून उपयोगाचं नाहीये, तर त्यासाठी जिद्द आणि मेहनत असावी लागते. कारण आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं काम करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. फक्त संयम असला पाहिजे. एखाद्या रस्त्याने चालत चाललेला आहे, अचानक त्याची वस्तू पडलेली आहे आणि ती आपल्याला डोळ्यांनी दिसत आहे, तर त्या व्यक्तीला आपण थांबवलं आणि त्याची वस्तू त्याला दिली की बघा प्रत्यक्षात आपल्याला जी शिकवण आहे त्या शिकवणीप्रमाणे जर आपला देह जर वागला ना तर सोन्याहून बघा प्रत्यक्षात पिवळा आपल्याला किंमत प्राप्त होईल. आणि जर त्या व्यक्तीची वस्तू आपण उचलून आपल्याच खिशामध्ये जर ठेवली असती तर शेवटी शेवटी कर्माचं फळ आहे. आपले कर्म कसे आहेत याचा विचार आपल्याला करता यायला हवा. जर आपण चांगले कर्म करत असू तर चांगले फळ प्राप्त होण्यापासून येण्यापासून कोणीही रोखणार नाही. आणि जर वाईट कर्म करत असू, वाईट काम करत असू तर शेवटी जयाचा भावार्थ जैसा. एखादा संकट, एखादा प्रसंग ज्यावेळी आपल्यावर येत असतो त्यावेळी आपला जो स्वभाव आहे त्या स्वभावाप्रमाणे आपण कर्म करत असतो. आपण कापूर असतो बघा, कापूर ज्यावेळी जाळत असतो त्याचा सुगंध दरवळतो की नाही? नक्कीच. उदबत्ती असेल, अगरबत्ती असेल, ती लावल्यानंतर सुंदर काय देते? सुगंध देत असते. परंतु आपला स्वभाव ज्याप्रमाणे चांगला आहे ना त्याप्रमाणे आपल्याला कर्म करता यायला हवं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला झालेली जखम ती भरून काढण्यासाठी आपण गोळ्या, औषधं बघा मलम लावत असतो. ते लावलं की आपलं संपूर्णपणे ती जखम भरून निघत असते. परंतु जी हृदयाला झालेली जखम आहे, काळजाला झालेली जखम आहे, ती भरून काढायची, बरोबर की नाही? मग ती कशी भरून काढणार? आपण विचार करत बसलेलो आहोत. जीवनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न उभे राहिलेले आहेत. प्रत्येक कठीण परिस्थितीला आपण आनंदाने सामोरं गेलं पाहिजे, कारण रोज पडणाऱ्या उन्हामुळे समुद्र कधीही आटत नसतो. का समुद्र आटलाय? त्यातलं पाणी कमी होऊ लागलंय? नाही ना. कितीही ऊन असू दे तरीसुद्धा आपल्याला ती लाट, तो पाणी आपल्याला पाहायला मिळणार.
कारण आपल्या मनामध्ये आपले गैरसमज होत असतात, परंतु गैरसमजातून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत असतं. आजचा संघर्ष ज्याप्रमाणे सामर्थ्य निर्माण करत असतो, त्याचप्रमाणे आपल्या अंतरीचे जे विचार आहेत, आपल्या मनाचे विचार आहेत, ते बदलले गेले पाहिजेत. जर ते विचार बदलले तर नक्कीच आयुष्य बदलणारच. म्हणून शेवटी कर्माचं फळ का सांगितलेलं आहे? कारण पहिलीच ओवी लिहून ठेवलेली होती, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडिले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. काम कितीही मोठं असू द्या, पण ते दृढ संकल्पनेनुसार निश्चयाने करता यायला पाहिजे. शेवटी कर्म केलेले आहेत, कर्माचं फळ नक्कीच प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कर्म उत्तमाचे आणि त्याचप्रमाणे दिलेलं कार्य हे उद्या न करता आजच्या आजच आपल्याला करता यायला हवं. करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.